नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अंजनगाव सुर्जी या ठिकाणी आवक आलेली 9 क्विंटल, कमीत कमी दर आहे 3200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण जास्तीचा दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 70 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कोपरगाव या ठिकाणी आवक आलेली 30 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4141 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4250 रुपये क्विंटल.